Savi's Home Marathi मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. हे लाडू पहा काय मस्त झालेत ना, अगदी पेढ्यासारखे मऊ आणि तोंडात टाकताच विरघळणारे. आज मी घरामध्ये सर्वांना हे लाडू खायला दिले, सर्वांना याची चव खूप आवडली. पण हे लाडू मी कोणत्या पदार्थापासून बनवले हे कोणाच्याही लक्षात आलं नाही. तसंच तुम्हीसुद्धा याला बेसन लाडू अजिबात समजू नका. हे लाडू करायलाही खूप सोपे आहेत, मस्त दाणेदार होतात आणि खायला देखील पौष्टिक आहेत. चला तर मग आता लगेच रेसिपी पाहूयात. तर आज आपण बनवतोय मूग डाळीचे पौष्टिक लाडू. तर सुरुवातीला मी या बाउलमध्ये 1 कप मूग डाळ घेतली आहे. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यासाठी यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हाताने चोळून ही डाळ आपल्याला अशा प्रकारे 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे एक महत्त्वाची टिप देणार आहे, डाळ आपल्याला अजिबात भिजत घालायची नाही, फक्त 2 पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता डाळ धुवून घेतल्यानंतर आपल्याला ही डाळ अशा प्रकारे चाळणीवरती थोडीशी पसरवून घ्यायची आहे आणि चाळणीखाली एक बाउल ठेवायचा आहे, जेणेकरून या डाळीतलं एक्स्ट्रा पाणी आहे ते बाउलमध्ये निचरून जाईल. तुम्हाला जर ही प्रोसेस करायची नसेल तर तुम्ही एका कॉटनच्या कपड्यावरती सुद्धा धुवून घेतलेली डाळ थोडा वेळ सुकवून घेऊ शकता फॅनखाली आणि मग तिचा वापर करू शकता. तर 5 ते 6 मिनिटे पहा मी चाळणीवरती अशी डाळ ठेवली आणि यातलं पाणी जे आहे पूर्ण नितळून गेलं आहे. आता छान आपली कोरडी अशी डाळ तयार झाली आहे. आता लगेच आपण ही डाळ आहे ती भाजून घेऊयात. आता गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपण धुवून घेतलेली डाळ घालायची आहे. गॅस सध्या मी बंदच ठेवला आहे. आता लगेच आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि फ्लेम लो ठेवायची आहे. आता लो गॅसवरती आपल्याला ही डाळ अशा प्रकारे सतत हलवून खमंग अशी भाजून घ्यायची आहे. मुगाची डाळ भाजण्यासाठी आपल्याला कमी गॅसवरती 7 ते 8 मिनिटे लागतात. आपल्याला गॅस अजिबात वाढवायचा नाही, कमी गॅसवरतीच ही डाळ आपल्याला खमंग भाजून घ्यायची आहे. फुल गॅसवरती तुम्ही जर डाळ भाजली किंवा मीडियम गॅसवरती डाळ भाजली तर डाळ पटकन बाहेरून लाल होईल आणि आतमध्ये ती कच्ची राहील, मग लाडूला हवी तशी चव येणार नाही. आपली डाळ आतपर्यंत अगदी खमंग भाजली गेली पाहिजे, त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता डाळ छान कोरडी झाली आहे. सुरुवातीला आपण कढईमध्ये डाळ घेतली होती तेव्हा डाळ खूप जास्त ओलसर होती, पण 5 मिनिटानंतर डाळ आपली छान मोकळी आणि कोरडी झालेली आहे. आज लाडू बनवण्यासाठी मी मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे, पण तुम्हाला जर डाळ धुवायची नसेल तर तुम्ही फक्त कॉटनच्या ओल्या कपड्याने डाळ स्वच्छ पुसून घेतली आणि मग तिचा वापर केला तरी देखील चालेल. आता इथे मला ही डाळ भाजता भाजता 8 ते 9 मिनिटे झालेत आणि तुम्ही पाहू शकता डाळीला आपल्या छान तांबूस असा रंग आलाय आणि ही डाळ मस्त खमंग आतपर्यंत चांगली भाजली गेली आहे. डाळ अगदी तुम्हाला अशीच भाजून घ्यायची म्हणजे लाडूला चव देखील खूप छान येते. डाळ जर कच्ची राहिली तर लाडूला हवी तशी चव येणार नाही, थोडेसे पिठाळ आपले लाडू तयार होतील. आणि डाळ यापेक्षा तुम्ही खूप जास्त भाजली तरीसुद्धा लाडूला चव छान येणार नाही, थोडेसे करपट किंवा कडसर असे हे लाडू लागतील. तर इथे आपली डाळ खमंग भाजली आहे, मी गॅस बंद केला आहे. आता डाळ आपल्याला एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायची आहे. आता डाळीला आपण अशा प्रकारे थोडंसं पसरवून घेऊयात, जेणेकरून डाळ आपली लवकर थंड होईल. अगदी 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता डाळ आपली छान थंड झाली आहे. आता थंड झालेली डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची आहे, कारण ही डाळ आता मिक्सरला आपल्याला बारीक अशी दळून घ्यायची आहे. आज मी इथे फक्त 1 कप मुगाच्या डाळीचे लाडू बनवते, पण तुम्ही जर या डाळीचं प्रमाण जास्त वापरलं असेल तर तुम्ही भाजलेली डाळ गिरणीवरून सुद्धा दळून आणू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता मुगाची डाळ मी चांगली अशी दळून घेतली. या पिठाचं मी तुम्हाला टेक्स्चरसुद्धा दाखवते. पीठ पहा असं आपल्याला थोडंसं खरखरीत हवं आहे, खूप जास्त बारीकही नको आहे. ज्याप्रमाणे बारीक रवा असतो ना त्यापेक्षाही आपल्याला थोडंसं हे पीठ बारीक तयार करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता असं बोटाला आपण पीठ लावून घेतल्यानंतर मला थोडीशी अशी खरखर जाणवते. तर अगदी अशाच प्रकारे ही डाळ तुम्हाला सुद्धा दळून घ्यायची आहे. आता परत इथे आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि यामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला आता लोच ठेवायची आहे आणि या तुपामध्ये आता आपल्याला दळलेलं डाळीचं पीठ घालायचं आहे. आता पीठ आपल्याला लो गॅसवरती 4 ते 5 मिनिटे खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आपण डाळ अगोदर भाजून घेतली होती तरीसुद्धा आपल्याला पीठ थोड्या वेळ भाजून घ्यायचं आहे, म्हणजे जो काही पिठामध्ये कच्चेपणा असेल तो पूर्णपणे दूर होईल आणि लाडूची चव आहे ती वाढेल. हे मूगडाळीचे लाडू बनवायला खूप सोपे आहेत आणि चवीला सुद्धा तितकेच अप्रतिम लागतात. याआधी तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने हे लाडू बनवले असतील, पण आज मी तुम्हाला जी पद्धत दाखवली ती पद्धत तुम्ही याआधी कुठेही पाहिली नसेल. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की हे लाडू मी कसे बनवलेत. तर 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पीठ आपलं अगदी छान भाजले आणि मस्त दाणेदार झालेलं आहे, म्हणजेच रवाळ असं आपलं हे पीठ तयार झाले. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये अर्धा कप दुधावरची साय घालायची आहे किंवा दुधावरची मलई घालायची आहे. आता इथे आपल्याला फ्रेश मलई यामध्ये घालायची आहे, म्हणजे खूप जास्त जुनी आपल्याला साय किंवा मलई वापरायची नाही. 5-6 दिवसापूर्वीची आपल्याला मलई यामध्ये घालायची नाही, ताजी मलई इथे वापरायची आहे. कालची मलई किंवा आजची मलई अशी तुम्ही इथे वापरू शकता.
मलाई जर तुम्ही जुनी वापरली तर लाडूची चव बदलेल आणि लाडू लवकर खराब होण्याची शक्यता देखील वाढेल. आता ही घातलेली मलाई आपल्याला यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची, पहा कुठेही फ्लेम वाढवायची नाही. तुम्ही जर हे लाडू बनवायला घेतले आणि तुमच्याकडे जर मलाई नसेल तर तुम्ही आणखी काय करू शकता हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही मलाईच्या ऐवजी यामध्ये 100 ग्रॅम खवा घालू शकता किंवा खवाही तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अर्धा कप दूध पावडर यामध्ये घातलं तरीसुद्धा चालेल. या लाडूला चव खूप अप्रतिम येईल. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये मलाई आपली चांगली मिक्स झाली आणि छान असं आपलं हे पीठ तयार झाले. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचे. तर हे लाडू बनवताना खूप जास्त तुपाची आपल्याला गरज पडत नाही. ज्याप्रमाणे बेसन पीठ भाजताना त्याला भरपूर असं तूप लागतं, पण यामध्ये आपण फक्त आतापर्यंत 4 चमचे इतकं तूप वापरले. कमी तुपामध्ये खूप जास्त टेस्टी हे लाडू बनवून तयार होतात. आता हे तूप आपल्याला या पिठामध्ये चांगलं मिक्स करायचं आहे आणि पिठाला अगदी 1 ते 2 मिनिटे परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला आतासुद्धा लोच ठेवायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता पीठ आपलं अगदी खमंग भाजलं गेलं आहे. पीठ खमंग भाजलं की किचनमध्ये असा मस्त सुगंध पसरतो, तेव्हा समजायचं आपलं पीठ आता हे भाजून तयार झालं आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आणि पीठ आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला काढून घेतल्यानंतर थोडंसं थंड करायला साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण आता एक छोटीशी तयारी करून घेऊयात. आता परत मी गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये 1 चमचा तूप घातलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून बदामाचे काप आणि 1 टेबलस्पून काजूचे काप घालायचे आहेत. आता गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि काजू बदाम आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे आहेत. इथे मी काजू आणि बदाम वापरलेत. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी काही सुकामेवा आवडत असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर तुम्ही पाहू शकता काजू बदाम आपले हलकेसे परतून झालेत. आता लगेच यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून मनुके घालायचे आहेत. मनुके देखील आपल्याला आता कमी गॅसवरती परतून घ्यायचे आहेत. काजू बदाम आपले हलकेसे भाजल्यानंतरच यामध्ये मनुके घालायचे आहेत, कारण मनुके भाजण्यासाठी किंवा फुलण्यासाठी त्याला खूप जास्त वेळ लागत नाही, मनुके लगेच भाजतात. तर तुम्ही पाहू शकता मनुके देखील आपले खमंग असे भाजून झालेत, मस्त फुललेले आहेत. आता हा सुकामेवा आपण लगेच बाहेर काढून घेऊयात. आता इथे भाजलेलं डाळीचं पीठ देखील थंड झालं आहे. आता यामध्ये आपल्याला 0.75 कप पिठी साखर घालायची आहे. 1 कप डाळीसाठी इथे मी 0.75 कप पिठी साखर वापरली आहे, पण तुम्हाला जर यापेक्षा जरा जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही 1 कप पिठी साखर देखील यामध्ये घालू शकता. आता फ्लेवरसाठी आपल्याला यामध्ये 4 विलायची कुटून घालायची. मी थोडीशी साखर विलायची कुटताना घातली होती त्यामध्ये. आता भाजलेला सुकामेवा देखील आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता इथे मी 1 टेबलस्पून पिस्त्याचे काप देखील घातलेले आहेत. तुमच्याकडे नसतील तर नाही घातले तरी देखील चालतील, पण मला थोडेसे पिस्त्याचे काप यामध्ये घातलेले आवडतात, कारण लाडू दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही टेस्टी लागतात, म्हणून मी 1 टेबलस्पून यामध्ये पिस्त्याचे काप घातलेत.
आता हे सर्व साहित्य आपल्याला हाताने छान एकजीव करून घ्यायचे, म्हणजेच मिक्स करायचे. हे लाडू तुम्हाला आणखीन जास्त पौष्टिक बनवायचे असतील तर तुम्ही इथे साखरेच्या ऐवजी गुळाचा देखील वापर करू शकता. जेवढी यामध्ये मी आज साखर वापरली आहे तितकाच तुम्ही गूळ यामध्ये घालू शकता किंवा गूळही तुम्हाला घालायचा नसेल तर तुम्ही तगार यामध्ये घालू शकता. तगारमुळे सुद्धा लाडूला चव खूप छान येते आणि तगार तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये अगदी सहज मिळेल किंवा तुम्ही तगार घरी देखील बनवू शकता. तगार देखील साखरेपासूनच बनवतात. साखर आपल्याला कॅरमलाइज करायची असते आणि मग त्यापासून तगार बनते. तर आता आपलं पीठ तयार झाले, लगेच आपण लाडू वळायला सुरुवात करायची आहे. तर तुम्ही पाहू शकता एका हाताने सुद्धा आपल्याला हा लाडू सहज वळता येतो, पण मी दुसऱ्या हाताची देखील मदत घेणार आहे, म्हणजे आपला लाडू छान गोल गरगरीत तयार होतो आणि मस्त या लाडूला चकाकी देखील येते. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आपला इथे एक लाडू तयार झाला आहे, अप्रतिम दिसतोय. पहा, खूप सुंदर हा लाडू तयार झाला आहे. आता साईडला ठेवते आणि आणखी एक लाडू मी तुम्हाला बनवून दाखवते. घेतलेलं सर्व साहित्य आणि त्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे, म्हणून आपल्याला हे अगदी पटपट लाडू बनवता येतात. पण तुमचं पीठ जर लाडू बनवताना खूप जास्त मोकळं झालं तर तुम्ही यामध्ये एखादा चमचा साजूक तूप ॲड करून मग त्याचे लाडू वळू शकता, म्हणजे मग तुम्हाला अशा प्रकारे सहज लाडू वळता येतील. तर तुम्ही पाहू शकता दुसरा देखील आपला इथे लाडू तयार झालेला आहे, अप्रतिम दिसतोय. आता राहिलेले सर्व लाडू मी याच पद्धतीने बनवून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण लाडू मी बनवून घेतलेत. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये किंवा साहित्यामध्ये 12 ते 13 लाडू मीडियम साईजचे तयार होतात. आता हे तयार लाडू तुम्ही हवाबंद डब्यामध्ये 8 ते 10 दिवस स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. तुम्हाला जर हे लाडू जास्त दिवस टिकवायचे असतील तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा 2 ते 3 आठवडे हे लाडू स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाहीत. तर पाहिलं ना, हे मूगडाळीचे लाडू करायला खूप सोपे आहेत पण चवीला भन्नाट लागतात. एकदा नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज आपल्या सावीज होम मराठीला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण जेव्हा कधी मी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.